जगातील माझ्या <clears throat> सख्या बांधवांनो, सप्रेम नमस्कार. आज आपण एका अत्यंत महत्त्वाच्या सत्यासमोर उभे आहोत. जगातील आणि भारतातील अनेक राजकारणी, विद्वान, शास्त्रज्ञ, विचारवंत यांनी आधुनिक शास्त्राचा उपयोग करून मानव सुखी, समृद्ध आणि समाधानी व्हावा यासाठी अनेक प्रयत्न केले, परंतु ते अपयशी ठरले. उलट प्रत्येकाच्या समस्या वाढून जीवन दुःखमय झाले. कारण आपण आवश्यकतेपेक्षा अनावश्यक गोष्टीची निर्मिती केली आणि जिथे शांती, प्रेम आणि समाधान होत हवे होते तिथे स्पर्धा, तणाव आणि विनाश निर्माण झाला. बांधवांनो, कोणतीही प्रगती करायची असेल, ती स्वतःची असो, समाजाची असो किंवा राष्ट्राची असो, तर ती बुडापासून शेंड्यापर्यंत म्हणजे तळापासून वर जाऊनच करावी लागते. मजबूत पायावर उभी असलेली इमारतच वादळे झेलते, वर्षानुवर्षे ठाम उभी राहते. मग राष्ट्रनिर्मितीची इमारतही तशीच का नसावी बरे? राष्ट्राची खरी ताकद टॉपवर बसलेल्या काही लोकात नसून ती तळागाळातील जनतेत असते. जे गरीब, वंचित, दुःखी, रोगग्रस्त, शिक्षणापासून वंचित आहे, ज्यांच्याकडे घर नाही, भाकरीची खात्री नाही, पाण्याची सोय नाही, आरोग्याची हमी नाही, त्यांच्यापर्यंत पोचल्याशिवाय प्रगतीचा खरा पाया घातला जातच नाही. त्यांना सत्यज्ञान, सत्य शिक्षण आणि जीवनाची सत्यता कळू द्या. सर्व मानव सख्खे बांधव असल्याची जाण करून द्या. त्यांना शिक्षित करा. त्यांच्या आर्थिक स्थितीला बळ द्या. रोटी, कपडा और मकान ही केवळ घोषणा नसून प्रत्येक नागरिकाचा हक्क करा. खेडी घडवा. पाणी, वीज, रस्ते, आरोग्य, शिक्षण या मूलभूत गरजा पूर्ण करा. म्हणजे प्रथम खेड्याचा सर्वांगीण विकास करा.
कारण तिथूनच विकास व प्रगतीची खरी सुरुवात होते, राष्ट्रप्रगती होते. जेव्हा तळागाळातील माणूस जागा होतो, तेव्हा त्याला उमजते की जीवन म्हणजे केवळ उठणे, बसणे, खाणे, काम करणे, झोपणे एवढेच नाही. जीवन ही केवळ दिनचर्या नाही, जीवन ही एक महान देणगी आहे. मनुष्याला फारशा गोष्टीची गरज नसते, परंतु आपण अनावश्यक गोष्टीच्या मागे धावताना जीवनाचे खरे ध्येय विसरलो आहोत. जेव्हा समाजाला सत्यज्ञान मिळते, तेव्हा हिंसा कमी होते, द्वेष नष्ट होतो, अहिंसा, बंधुप्रेम, राष्ट्रप्रेम वाढते. समाज सलोख्याने, शांततेने जगू लागतो आणि अशा जागृत समाजातून ईश्वर प्राप्तीची, सत्यशोधाची प्रेरणा मिळते. कारण जीवन आपल्याला फक्त खाण्यासाठी नाही मिळाले, तर समजण्यासाठी, जाणण्यासाठी आणि सार्थ करण्यासाठी मिळाले आहे. जेव्हा प्रत्येक नागरिक स्वतःपेक्षा समाजाचा, समाजापेक्षा राष्ट्राचा विचार करायला शिकतो, तेव्हा राष्ट्र सुखी, समृद्ध आणि समाधानी होते, राष्ट्रप्रगती होते. आणि मग जगातील इतर राष्ट्रेही आपल्या वाटेने चालायला शिकतात. पण आपण काय केले? आपण शेंड्यापासून बुडाकडे जाण्याचा प्रयत्न केला. जिथे पायाच नाही तिथे इमारत उभी राहणार कशी? तशीच तळागाळातील जनतेकडे दुर्लक्ष करून घडवलेली प्रगती कधीच टिकू शकत नाही. तिचा शेवट विनाशातच होतो. म्हणून माझ्या प्रिय बांधवांनो, चला आज आपण संकल्प करूया. राष्ट्रनिर्मितीची सुरुवात तळागाळातून करायची. गरिबांच्या डोळ्यात आशेची ज्योत पेटवायची. शिक्षणाचा दिवा घरोघरी, गावोगावी लावायचा. भूक, दारिद्र्य, अशिक्षण आणि दुःख, अनावश्यक गोष्टीची निर्मिती यांच्या विरोधात उभे राहायचे. भविष्यात होणारा विनाश टाळायचा. कारण ज्याचा पाया मजबूत त्याचे राष्ट्र अमर्यादित आणि ज्याची जनता जागृत त्याचे भविष्य उज्ज्वल. धन्यवाद.